हरे कृष्ण. आज आपण भगवद्गीतेच्या सतराव्या अध्यायावरती चर्चा करणार आहोत. त्याचं नाव आहे श्रद्धात्रय विभाग योग. संदर्भ असा आहे, सोळाव्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला श्रद्धेबद्दल वर्णन केलेलं होतं आणि तिथे ते म्हणतायत की ज्याची शास्त्रावरती श्रद्धा नाहीये तो निश्चितपणे आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती करू शकत नाही. आणि तोच संदर्भ घेऊन या सतराव्या अध्यायाला सुरुवात झालेली आहे. ज्याची शास्त्रावर श्रद्धा आहे त्याची अवस्था काय असते आणि जो शास्त्रावर श्रद्धा ठेवत नाही त्याची अवस्था काय असते. आणि म्हणून आपण पाहतो या सतराव्या अध्यायामध्ये जेव्हा अर्जुनाने पृच्छा केलेली आहे की शास्त्रावर श्रद्धा नसलेल्यांची अवस्था काय होते, तेव्हा भगवंतांनी तीन गुणांचं विशेष रूपाने विश्लेषात्मक वर्णन केलेलं आहे आणि ह्या तीन गुणांच्या मध्ये काय काय गोष्टी येतात तेही वर्णन केलेलं आहे. म्हणून मला एक छोटंसं उदाहरण या ठिकाणी सांगावंसं वाटतं की एका गावामध्ये तीन शेतकरी होते. त्यातल्या एक शेतकरी अतिशय सात्विक होता, दुसरा राजसिक होता आणि तिसरा तामसिक होता. या तिन्ही शेतकऱ्यांना बिया देण्यात आल्या. त्यांना सांगितले की तुम्ही जाऊन शेती करा. सात्विक शेतकरी जो होता तो पहिल्यांदा शेतीची चांगली मशागत करतो, बिया पेरतो, वारंवार पाणी त्यांना घालतो, त्यांची चांगली काळजी घेतो आणि परिणामी पीक चांगलं येतं, उत्पन्न चांगलं येतं. जो राजसिक होता त्यांनी थोडासा हा विचार केला की जास्त नफा मिळवण्याच्या उद्देशाने रासायनिक खतांचा भरपूर वापर केला आणि परिणामतः त्याची जी सुपीक जमीन होती ती हळूहळू नापीक होत गेली. आणि जो तिसरा होता तामसिक शेतकरी, त्यांनी विचार काय केला की आता कुठे काम करायचं, आळस म्हणून होत्या त्या बिया तशाच कुठेतरी फेकून दिल्या आणि परिणामी शेतामध्ये काहीही धान्य उगवून आलं नाही. तसं या सतराव्या अध्यायामध्ये जेव्हा अर्जुनाने पृच्छा केली भगवान श्रीकृष्णांना की ज्यांची शास्त्रावर श्रद्धा नाही अशांची अवस्था काय होते बरं, आणि त्याच्या विश्लेषात्मक रूपामध्ये भगवंतांनी हा अध्याय त्या ठिकाणी मांडलेला आहे. आणि या अध्यायामध्ये भगवंत भोजन असेल, यज्ञ असेल, तपस्या असेल, दान असेल इत्यादी सर्व गोष्टींचं वर्णन सत्वगुण, रजगुण आणि तमोगुणाच्या माध्यमातून केलेलं आहे. सात्विक श्रद्धा काय आहे, राजसिक श्रद्धा काय आहे, तामसिक श्रद्धा काय आहे, त्यानंतर सात्विक भोजन काय आहे, राजसिक भोजन काय आहे, तामसिक भोजन काय आहे. आणि अशा रीतीने भगवंतांनी अर्जुनाला जे व्यक्ती शास्त्रावर श्रद्धा ठेवून जीवन जगतात ते कसे दिव्य आहेत या पूर्णपणे निष्कर्षाला आणलेलं आहे. हरे कृष्ण.